नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
धनगर समाजाचे नेते भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी ओबीसी समाजाच्या आरक्षणाविषयी चिंता व्यक्त केली आहे. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याची मागणी होत आहे. या संदर्भात अनेक नेते वारंवार याबाबतची विधाने करीत आहेत. राज्यभरातील ओबीसी समाजामध्ये भीती आहे. या भीतीपोटीच राज्यभरामध्ये ओबीसी समाजाकडून जनजागृतीचे मेळावे घेतले जात आहेत, असे पडळकर म्हणाले. ओबीसी आरक्षण जनजागृती आणि लढ्यासाठी येत्या पाच जानेवारीला पंढरपुरात ओबीसी समाजाचे नेते छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत मेळावा होणार आहे. या मेळाव्यासाठी सोलापूर जिल्ह्यातून ओबीसी समाज बांधव मोठ्या संख्येने येणार असल्याचे गोपीचंद पडळकर यांनी सांगितले आहे. काल रात्री आमदार पडळकर यांच्या उपस्थितीत प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. बैठकीनंतर त्यांनी ओबीसी समाज भीतीच्या छायेखाली असल्याची चिंता व्यक्त केली. मराठा आंदोलक मनोज जरांगे हे वीस जानेवारी रोजी सरसकट मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळवून देण्यासाठी मुंबईकडे आंदोलनासाठी जाणार आहेत. तर आता ओबीसी समाज देखील आरक्षणासाठी आक्रमक होताना दिसत आहे. पाच जानेवारी रोजी पंढरपूरला ओबीसी एल्गार मेळावा होणार आहे. ओबीसी नेते छगन भुजबळ, प्रकाश शेंडगे, महादेव जानकर, टी पी मुंडे, लक्ष्मण गायकवाड, अन्सार शेख यासह सर्व नेते पंढरपूर मेळाव्यासाठी उपस्थित राहणार असल्याचे गोपीचंद पडळकर यांनी सांगितले. मराठा आरक्षणासंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज उच्चस्तरीय बैठक बोलावली आहे. या बैठकीत मनोज जरांगे पाटील व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सहभागी होणार आहेत. दुपारी चार वाजता ही बैठक आहे. वीस जानेवारीला जरांगे पाटील मुंबईकडे मराठ्यांसह रवाना होणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं हालचाली सुरू केल्या असून आज मुख्यमंत्र्यांनी ही बैठक बोलावली आहे. या बैठकीत मुख्यमंत्र्यांसह दोनही उपमुख्यमंत्री, मागासवर्ग आयोग आणि शिंदे समितीसह अधिकारी या बैठकीत उपस्थित राहणार आहेत. दरम्यान जरांगे पाटीलही या बैठकीला व्हीसीद्वारे उपस्थित राहणार असून सरकारची भूमिका काय आहे हे आज स्पष्ट होईल, असे जरांगे पाटील यांनी सांगितले. वीस तारखेच्या आत आरक्षण द्या, अन्यथा आम्हाला कोणी रोखू शकत नाही, असा इशाराही जरांगे पाटील यांनी दिला सरकारला दिला आहे.